सुलेमान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिर. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथील आझाद चौक, निलंगावेस येथे मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने 7 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत आरोग्य व रक्त तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये सर्व रोग व दात तपासणी शिबिरात सर्व रोग व दात तपासणी करून मोफत मेडिसिन देण्यात आले. या आरोग्य तपासणी शिबिर औसा येथे नागरिकांनी सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला उत्स्फूर्त असाच प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे लातूर जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, माजी नगराध्यक्ष मेहराज शेख, माजी पाणीपुरवठा सभापती गोविंद जाधव, उमर पंजेशा, बाशिद शेख, वकील इनामदार, रोहित जाधव, कृष्णा सावळकर, संगमेश्वर उडगे, अमर रेड्डे, रुपेश दुधंकर, अविनाश टिके, मुकेश तोवर, अविनाश सूर्यवंशी, माजी नगरसेविका सौ कीर्तिताई कांबळे, वैशाली नारायणकर, बाला शिंदे, युनुस चौधरी, आरेफ कुमारकिरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व आरोग्य शिबिरात महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त औसा शहरातील आरोग्य शिबिरामध्ये येऊन लाभ घेतलेल्या महिलांना लाईव्ह कव्हर इन्शुरन्स 2 लाख रुपयाचे विमा पॉलिसी देण्यात येणार असल्याचं माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी या शिबिरात सांगितलं. या आरोग्य शिबिरात तज्ज्ञ doctor Rafiq Shaikh, doctor Nazia madam, doctor Jilani Patel, doctor Sultani Shoaib, doctor Wadekar आणि विमा पॉलिसीचे बिभीषण गरड यांनी सहकार्य केलं. सुलेमान शेख यांनी समाज उपयोगी उपक्रमातून आपला वाढदिवस साजरा करीत सामाजिक बांधिलकी जोपासली.
वो घर तक लाग देते पॉलिसी, हाँ? क्यों? नहीं, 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 नहीं। काम कर काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी विभागाचे जिल्हाध्यक्ष सुलेमान रजे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही विविध सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत, ज्यामध्ये कालच विवाह नोंदणी शिबिर आम्ही मोठ्या भव्य अशा स्वरूपामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण बघितलं असेल की अनेक दाम्पत्यांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतला आहे. त्याचबरोबर आज जे आरोग्य शिबिर होत आहे त्यामध्ये रक्त तपासणी आहे. त्याचबरोबर ज्या महिला या ठिकाणी तपासणीसाठी येत असतील त्यांना इन्शुरन्स कव्हर आम्ही दिलेला आहे. 2 लाखाचा इन्शुरन्स आम्ही मोफत देत आहोत असे. आणि उद्या रांगोळी स्पर्धा पण महिला विभागातर्फे ठेवलेली आहे. अशा अनेक उपक्रमांनी हा सामाजिक उपक्रमाने आम्ही हा वाढदिवस साजरा करीत आहोत.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये महिलां स्वतःची आरोग्याची काळजी घेत नाहीत, त्यासाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. विविध डॉक्टर्स बोलवून आम्ही महिलांची तपासणी करत आहोत व त्या तसेच सर्व पुरुषांचीही तपासणी यामध्ये आहेत. आणि हे आरोग्य तपासणी केल्यानंतर आम्ही लाईफ इन्शुरन्स 2 लाख रुपयाचं लाईफ इन्शुरन्स देत आहोत. आणि यामध्ये विविध उपक्रम घेतले आम्ही. काल विवाह नोंदणी शिबिर झाला, उद्या भव्य रांगोळी स्पर्धा आहे, शालेय साहित्य वाटप असेल, मूकबधीर शाळेमध्ये अन्न वाटप असेल, असे विविध उपक्रम आम्ही राबवून वाढदिवस समाज उपक्रमी करत आहोत.